अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी माहिती दिली. अध्यक्ष महोदय, एवढा मोठा हल्ला होणार आहे आणि इंटेलिजन्सला कळू नये हे मला काही खरं वाटत नाही. मी फार जबाबदारीने सांगतो की बीडच्या एस पींना जिल्ह्यामध्ये बीडमध्ये काहीतरी होण्याची शक्यता आहे अशी वॉर्निंग ऑलरेडी तीन दिवस आधी देण्यात आलेली होती. त्यांना कळवण्यात आलेलं होतं की काहीतरी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडून हलगर्जीपणा झालाय यात तर काही शंका नाही. सकाळी माजलगावला जाऊन अध्यक्ष महोदय प्रकाशदादा सोळंकींच्या कडं घराला आग लावण्यात आली. त्यावेळी तिथल्या फुटेजमध्ये पोलीस दिसतायत तिथं आणि स्वतः एस पी तिथं जाऊन जे बसले ते तिथनं बाहेर आलेच नाही. सगळं बीड शहर जळत असताना माजलगाववरून जिल्हा पोलीस अधीक्षकांना बीडला येण्याची इच्छा झाली नाही. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं की पोलीस कमी होते, पोलीस कमीच असतात लोकसंख्येच्या, फायरिंग का नाही केलं? त्यांना जरब बसण्यासाठी पोलिसांनी किमान हवेत फायरिंग करायला पाहिजे होतं. पोलीस पन्नासच असतात, मॉब हजार दोन हजारचा असला तरी what is expected is पोलिसांनी फायर, आता पाच हजारचा मॉब म्हटलं पाच हजार किंवा हजारभर पोलीस आणू शकत नाही आपण कधी. त्यामुळे फायरिंग करून त्यांना दहशत करून जागेच थांबवलं. राष्ट्रवादीचं कार्यालय सकाळी जाळण्यात आलं. त्यानंतर संदीप क्षीरसागरांच्याकडे घरात शिरले, जयदत्तांना क्षीरसागरांच्याकडे काही झालं. त्यानंतर जयसिंगराव सोळंकींच्याकडे झालं, शिवाजीराव पंडित साहेबांच्या घरावरही गेलेले होते. हे जे पद्धत जी झाली ती ह्या शहरात मॉब फिरत होता. आपण जे म्हटला वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे, तसं नव्हतं. हे सगळे नंबर दिलेले होते आणि हे फिरत होते, पंधरा नंबर, आता बावीस नंबर, मॉब फिरतोय शहरामध्ये. यांनी तर सांगितलं आता सन्माननीय सदस्यांनी की घरासमोर पोलीस गाडी हल्ली, समोर पोलीस हेडक्वार्टर आहे, तरीही जर आपण संरक्षण सामान्य विधान लोक विधानसभेच्या सामान्य माणूस तर लांबच आहे आता, म्हणजे लोकांच्या प्रतिनिधीचं संरक्षण करण्याची देखील ताकद महाराष्ट्र पोलिसांच्यात राहिली नाही असा मी निष्कर्ष काढेन. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे की गोपनीय शाखेला हा अंदाज, माझी माहिती आहे की हा अंदाज आलेला, इन्फॉर्मेशन त्यांना दिलेली, पूर्ण माहिती होती त्याला की होणार आहे. आणि मी मी स्वतः सात आठ वेळा फोन केला त्या डीएसपींना, डीएसपीनी मेसेज टाकला, किमान एकदा तरी फोन घ्यायचा. ठीक आहे, माझा फोन का मी करत होतो तर संदीप क्षीरसागर म्हणत होती माझी बायका मुलं माझ्या घरात अडकलेत साहेब, कुठल्याही परिस्थितीत फोन करा, पोलिसांना पाठवा. मी आयजींना फोन केल्यावर आयजींनी दोन वेळा फोन घेतला आणि मग काहीतरी त्यांनी अरेंजमेंट केली. माझा मुद्दा एवढाच आहे अध्यक्ष महोदय की पालकमंत्र्यांनी एसआयटी स्थापन करण्याची मागणी केली, अजून का एसआयटी स्थापन नाही केली? तुमचा इंटरेस्ट काय मला काही कळत नाही. पालकमंत्र्यांनी ज्यावेळी घोषणा केली आणि मागणी केली, दुसऱ्या दिवशी फडणवीस साहेब एसआयटी स्थापन करायला पाहिजे होती. ती स्थापन न करण्याचं कारण काय, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, मी आता परवाही कालही भाषणात सांगितलं, त्या अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला, त्याची चौकशी करा, न्यायालयीन चौकशी करा म्हणतोय. तसे हेही प्रकरण न्यायालयीन चौकशी करायचं आहे, कारण या शहरामध्ये एक मॉब फिरतोय आणि फिरत असताना त्यांना कुणी हटकाव करत नाही आणि साधी फायरिंग करून, जरा फायरिंग केलं तर इथं बसलेले सगळे बाहेर जातील. अध्यक्ष महोदय, जीवाची भीती प्रत्येकाला असते. परत हे जे फिरत होते ते कोणत्या अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली होते हेही बघण्याचं, ही माहिती अध्यक्ष महोदय मिळणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पप्पू शिंदे नामक, शेवटचा प्रश्न, पप्पू शिंदे नामक त्यात एक कोऑर्डिनेटर आहे. हा पप्पू शिंदे हा एका राजकीय पक्षाचा अध्यक्षाचा भाचा आहे. पप्पू शिंदे आणि त्याच्याबरोबरचे सगळी गँग ही त्या शहरात या सगळ्यांचं नेपथ्य करत होती आणि त्यामुळं भुजबळ साहेब दुसऱ्या दिवशी जाऊन आले, त्या दिवशी त्यांनी जी भावना मांडली ती योग्य आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीच नाही, सामान्य माणसाचं घर जळलं तरी आपण जाऊन बघून त्याला दिलासा देतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, राज्याच्या मंत्रिमंडळात भुजबळ साहेब गेले ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी गृहमंत्री किंवा गृहमंत्र्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पालकमंत्री यांनी त्या ठिकाणी बैठका घेतल्या असतील, घेतल्या ना, घेतल्या का नाही? हा हा तर ते त्या बैठकीत काय निष्पन्न झालं आणि आता उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं त्याप्रमाणे या पप्पू शिंदे जो आहे त्याचे लागेबांधे कुणाशी आहेत ते सभागृहात आपण आम्हाला माहिती आहेत कुणाशी आहेत, आम्ही ते नाव घेणं योग्य नाही, पण आपण जर सांगता आलं तर आनंद होईल, खाजगीत सांगितलं तरी चालेल, पण अध्यक्ष महोदय तुम्ही ते जाहीरपणाने सांगू शकणार नाही. पण अध्यक्ष महोदय, बीड पोलिसांचा इंटेलिजन्स फेल झाला. माझा दुसरा प्रश्न शेवटचा आहे तो म्हणजे हा पहिला प्रश्न मी विचारलाय आणि सराईत गुन्हेगार हल्लेखोरात होते, आपणच मंत्री महोदयांनीच आता उत्तर देताना सांगितलं की सराईत गुन्हेगार त्यात सापडले, पोलिसांना दिसत नव्हते का या गँगमध्ये नेहमीचे सराईत गुन्हेगार आहेत?
आपणच म्हणता की सराईत गुन्हेगार सापडले, तर सराईत गुन्हेगार त्या मॉबमध्ये फिरतायत म्हटल्यावर तर दोन मिनिटात पोलिसांनी त्यांचा कार्यक्रम पूर्ण करायला पाहिजे होता, पण ते झालं नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे पोलीस महाराष्ट्रातले आता मागं हात धरून सगळ्या बघ्याच्या भूमिकेत जर गेलेले असतील तर महाराष्ट्रात मी कालही सांगितलं, राज्य कुणाचे येवो, पण पोलीसच जर काही करणार नसतील आणि पोलीसच सगळ्या असल्या गोष्टींना थांबवता थांबवत नसतील तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे. आणि म्हणून लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती आपण त्यासाठी म्हणतो की लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती बीडमधल्या उदाहरणामुळे आपली अधिक खाली गेली आहे असं दिसतं. म्हणून एस आय टी स्थापन कधी करणार आणि एस आय टी स्थापन करत असताना या ठिकाणी पप्पू शिंदे आणि गँग यांचे राजकीय लागेबांधे हेही स्पष्ट करावेत. आणि अध्यक्ष महोदय, इंटेलिजन्सचा फेल्युअर त्यांना चार दिवस आधी, तुम्ही बोला मग, आपल्या मागे बसलेले नेहमी तुम्हाला मूळ मुद्द्यापासून डायव्हर्ट करतात. तुम्ही शेजारच्यांच्या पासून सुरक्षित आहात पण मागच्यांच्या पासून सुरक्षित नाही. तुमचं सगळं लक्ष भुजबळ साहेबांच्यावर आहे हे आमच्या लक्षात आलेलंच आहे. त्यामुळे आपलं मार्गदर्शन जे त्यांना लाभतंय त्याच्याबद्दल काही तोडच नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, यासाठी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाला माहिती अवगत करावी.